म्हणून दुसऱ्या वेळेत तुम्ही लोकांनी मला बोलवलं त्या ठिकाणी ना, बरोबर ना? काहीतरी माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं होतं. आणि आज खरा सांगायचा म्हणजे ह्यो गावलो ना तो पांढऱ्या पायाचो गावलो आणि त्याच्यानं काय झाला नाही, हिंमत नाही झाली त्याची सुरुवातीला बोलायची. आणि मी जे काय दोन चार शब्द बोलले ना त्याच्यावर त्यांना बारी पेटवल्याने त्याची हिंमत नाही होती बोलायची. मी जर समजा त्याला बोललो नसतो तर तो बारी करू शकत नाही. दहा बारा अकडची तकडची गाणी म्हणायची, इकडची तिकडची, लोकांना भुलवायचं आणि वाटेक लागायचं. तुमचे पैसे त्यांना फुकट घालवले अक्षरशः. आणि त्याका ओलो नारळ दिलास ना माका लय आनंद झालो, कारण त्या काकांनी सांगितले ह्याका परत आम्ही बोलावणार नाही. असू दे. दुसरी गोष्ट बुवानी सांगितल्या की काय सांगितलं आता? हा, मी सुरुवातीला म्युझिक मारली बुवा, मी म्युझिक मारले तोंडांतर काय चांगला तुझ्यासारखं ऑर्केस्ट्रा लावलंय नाही, आणि म्युझिक मारले ती सुद्धा चांगली. मी निघालो तुम्ही येताय का या साईबाबांच्या गाण्याचीच होती. दुसरी गोष्ट बुवानी सांगितली की गेल्याच्या गेल्या वर्षी मी या ठिकाणी बारी केली होती ती उदय पारकर बुवांसोबत. अरे उदय पारकर बुवा आज सिंधुदुर्गातलो एक नामवंत भजनी बुवा, भल्या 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 बुवांका त्यांना पाणी पाजले ना, आणि त्याच्याबरोबर ह्यो त्यांच्या खानदानातलो बुवा, पण त्याच्याबरोबर बसायची यांची एकाची सुद्धा लायकी नाही. तो कसाही असू दे, भल्या जास्त बोलता, ह्यो काय कमी बोलता, ह्यो फाटक्या तोंडाचो. आणि आजपर्यंत ह्याचा लगीन नाही झाला, त्याका कारण ह्याच हा, कारण लोकांची जो विद्वत्ता काढताना त्याचा आयुष्यात कधी भला होणार नाही. असू दे, बोलण्यासारखं बरंच होतं. दुसरी गोष्ट बुवानी सांगितली की तुम्ही भारूड घेतलात नाही, शंभर टक्के भारूड स्वतः बनवलेली माझ्याकडे चार भारूड आहेत, त्याच्यामुळे गेल्याच्या गेल्या वर्षी घेतलेलं आहे. आता आयोजकांनी सांगितलंय की भारूडसाठी वेळ नाही आहे तेवढा, आणि मी शंभर टक्के घेणार होतो, तर शिंदे मौलींनी सांगितलं की तुम्ही आता छोटीशी गवळण घ्या आणि या ठिकाणी बुवांना वेळ द्या, म्हणून मी भारूड घेतलंय नाही. दुसरी गोष्ट लेट येऊचो विषय की मी लेट तो लेट इलो, सकाळी मायबाप इलेलो, जर मुंबईवरनं निघालो असतो आणि काहीतरी गाडीत प्रॉब्लेम झालो असतो तर आम्ही मान्य केला असतो. सुरुवात का करायची म्हणजे तुमका दुसरी बारी गावाक होई म्हणून जर तुम्ही लेट येत असाल तर ता काहीतरी चुकीचा, म्हणून मी आयोजकांना सांगितलं की ह्याला पहिलाच बसू दे, कारण माका माहिती आहे ना त्याची सवय, भुंकणारे कुत्रे कधी चावत नाही आणि असल्या कुत्र्यांका आम्ही कधी घाबरत नाही. असू दे, या ठिकाणी एक छोटासा गजर घेतो आणि एक छोटाशी कव्वाली घेऊन या ठिकाणी भजनाची सांगता करणार आहे. बोलण्यासारखं भरपूर होतं पण तो आता पळालो म्हणून सुटलो. असू दे. हरिनामाच्या रातीला जमले रसिक बारीला, हरिनामाच्या रात्रीला जमले रसिक बारीला, हरिनामाच्या रात्रीला जमले रसिक बारीला, हरिभजनाची प्रथा मी चालवली हो, पण या वंजारे बुवाने सारी माझ्याच घालवली. या या वंजारे बुवाने सारी माझ्याच घालवली. या या वंजारे बुवाने सारी माझ्याच घालवली. हरिनामाच्या रात्रीला जमले रसिक बारीला. हरिभजनाची प्रथा मी चालवली हो, पण या वंजारे बुवाने सारी माझ्याच घालवली. याला बुवागिरीची चढली नशा, दादागिरीची करतोय भाषा. बुवागिरीची चढली नशा, दादागिरीची करतोय भाषा. हो बघा, एका बुवागिरीची एवढी नशा चढलेली आहे की माझ्यासारखं शानो बुवा या भजनी क्षेत्रामध्ये कोण नाही. तुमका सांगता की उदय बरोबर म्हणता काहीतरी वासरात लंगडी गाय शाणी, असं काय नाही बुवा. कसं विषय आहे की मी काहीतरी चांगलं देण्याचा लोकांना प्रयत्न करतो म्हणून पुन्हा पुन्हा बोलवतो. त्याच्यामुळे वासरात लंगडी गाय शाणी ह्यो शब्द बुवा तुम्ही चुकीचा वापरलात म्हणून म्हणतोय बघा. आज झाली आयाची वाईट दशा, दिसाया लागलाय बलवीर पाशा. झाली आयाची वाईट दशा, दिसाया लागलाय बलवीर पाशा. याने स्वतःची इज्जत घालवली हो, या या वंजारे बुवाने. स्वतःला समजतोय भजनाचा राजा, वाजून जाती सारे याचाच बाजा. हो बघा, स्वतःला भजनाचा राजा, पण या माझ्या सिंधुदुर्गामध्ये, या कोकणामध्ये अनेक बुवा आहेत, एका शाप निस्तानाबूत करून टाकणारे आहेत. म्हणून एका एवढी नशा चढली याच्या डोक्यात की माझ्यासारखं शाणो बुवा आणि शंभर गाणी म्हणणारो बुवा कोण नाही. हे बुवा कुठेतरी थांबव, कारण गर्वाचा घर नेहमी खाली असतं नाही का. गर्वाने कधी फुगून जायचं आणि आज पाच वर्षात त्याचा सामान फुटाक लागलेला. काहीतरी आता आम्ही प्रयत्न करतो. शिंदे माऊलींका विचारा, आज या ठिकाणी ह्याचा नाव मी सुचवलंय की घ्या उमेश वंजारे चांगला बोलतो, चांगलं भजन करतो, आणि तो थंय येऊन माझी लायकी करता, म्हणजे मेरी बिल्ली मेरी बिल्ली मेरे को म्याव करतीये, अशी परिस्थिती आहे. आणि हा जग असं आहे बघा, म्हणून म्हणतोय बघा, स्वतःला समजतोय भजनाचा राजा, जाती सारे त्याचाच बाजा. देव देईल तुला गर्वाची सजा, घ्यावी लागेल तुला भजनाची रजा. ज्याने स्वतःची इज्जत घालवली हो, पण या वंजारे बुवाने रसिक येती आवडीने भजना, जिंकून घे त्यांच्याच मना. रसिक येती आवडीने भजना, जिंकून घे त्यांच्याच मना. हरी भजनावर ठेव ही निष्ठा, वाढेल त्याने तुझी प्रतिष्ठा. महेशाने पुंगी वाजवली हो, पण या वंजारे बुवाने सारी मजाच घालवली. हरिनामाच्या रात्रीला जमले रसिक बारीला, हरिभजनाची प्रथा मी चालवली हो, पण या वंजारे बुवाने सारी मजाच घालवली. या वंजारे बुवाने. धन्यवाद. गेलो हट्टा पळालं ना, असू दे, जाऊ दे, काय नाही. त्याच्याकडे काय हा आता आमका सगळा माहिती आहे. जायत थंय जाईल तिकडे ती एकच कॅसेट, एकच नोटेशन. आज मी त्याच्याबरोबर पाच ते सात वर्ष बाऱ्या करतोय. आम्ही काहीतरी लोकांसमोर नवीन मांडणे. आज मी खोटं नाही सांगणार बायबा, पण पंधरा मात्राचा नोटेशन या ठिकाणी डबल बारी करायचं आहे म्हणून मी नवीन प्रयत्न केले. पहिल्यांदाच आज या ठिकाणी घेतले, कारण लोकांना काही.